गुहागर तालुक्यातील पस्तीस मंडळे नवरात्र उत्सवासाठी सज्ज, पोलीस यंत्रणेकडून कायद्याचे पालन करण्याचे आदेश. गणेशोत्सव संपल्यानंतर आता खऱ्या अर्थाने वेध लागले आहेत ते नवरात्र उत्सवाचे. गुरुवारी तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतोय. नवरात्र उत्सवासंदर्भात पोलीस यंत्रणेकडून शृंगारतळी छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये बैठक लावण्यात आली होती. यावेळी पोलीस यंत्रणेकडून कायद्याचे पालन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतोय. या धर्तीवर तालुक्यातील पस्तीस नवरात्र उत्सव मंडळांना या ठिकाणी बोलावून शासनाने दिलेले नियम व अटी यांचे पालन करा असे आदेश दिले आहेत. नवरात्र उत्सवाला कोठेही गालबोट लागता कामा नये. देवीवर असलेले सोन्याचे दागिने सुरक्षित कसे राहतील यासाठी सर्व नागरिकांनी जागरूक राहा. विसर्जनावेळी छोट्या हातगाड्यांचा वापर करावा. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी असे आदेश पोलीस विभागीय अधिकारी राजमाने यांनी सर्व मंडळांना दिले. यावेळी विभागीय अधिकारी राजमाने, गुहागरचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत, वैभव चौगले, उपसरपंच आसिम साल्ले, बापू कोळवणकर, महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्ष दिनेश चव्हाण, विश्वास बेलवलकर, पोलीस पाटील विशाल बेलवलकर, प्रसाद कुष्टे, प्रवीण पटेल, महादेव वडे, मोहन तांबे आरेकर यांच्यासह तालुक्यातील प्रत्येक मंडळाचे प्रतिनिधी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.